कविता आहे VarnaBhedi. इंग्रजीतली कविता, लेखक बहुतेक माहिती नाही, परंतु अनुवाद केला आहे भगवान निळे साहेबांनी. अप्रतिम असा अनुवाद मी मराठीतला आपल्यासमोर सादर करतो. VarnaBhedi. मी जन्मलो तेव्हा काळा होतो, तरुण झालो तेव्हाही काळा होतो, जेव्हा मी सूर्यप्रकाशात जातो तेव्हाही काळाच असतो, जेव्हा मला भीती वाटते तेव्हा मी काळाच असतो, आजारी पडतो तेव्हाही काळा असतो, अन जेव्हा मी मरेन तेव्हा काळाच असेल. आणि तुम्ही माझ्या सहकाऱ्यांनो, तुम्ही जन्मले तेव्हा गुलाबी होता, तरुण झाला तेव्हा श्वेत होता, उन्हात जाता तेव्हा लाल होता, थंडीत निळे पडता, भीतीने पिवळे जर्द होता, आजारी पडता तेव्हा हिरवे दिसता, तुम्ही मरता तेव्हा करडे दिसतात आणि मलाच म्हणता VarnaBhedi. अप्रतिम अशी कविता आणि अंतर्मुख करणारी कविता. ऐकल्याबद्दल धन्यवाद.